आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपण माझा प्रभाग माझं विजन या कार्यक्रमामध्ये आपण विविध मान्यवरांच्या मुलाखती तसेच अ, वि- विविध मान्यवरांच्या प्रतिक्रिया घेऊन त्यांचं सोलापूर शहराच्या विकासासाठी तसेच आपल्या प्रभागासाठी अ, अ, कोणते योगदान देणार आहेत किंवा अ, अ, शहराच्या विकासासाठी अ, त्यांचं विजन काय असणार आहे या विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपण प्रभाग क्रमांक तेवीस मधून इच्छुक उमेदवार असलेले तसेच एक प्रभावशाली चेहरा म्हणून अ, सुभाष पाटील हे आपल्या सोबत आहेत. सर, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर आमच्या माझा प्रभाग माझं विजन या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, खरं तर आपल्या अगोदर आपल्या प्रभागातील लोकांना ओळख सांगा आणि आपली राजकीय पार्श्वभूमी सांगा.
मी सुभाष कृष्णात पाटील, राहणार निर्मल नगर, प्रभाग क्रमांक तेवीसचा स्थानिक उमेदवार.
अ, आतापर्यंत आपण पंचवीस वर्षापासून बीजेपी मध्ये कोणकोणती कामं केलेत आतापर्यंत?
बीजेपी तर्फे ब- प्रभागातले बरे रस्त्याचे असतील, ड्रेनेजचे असतील, नळाचे असतील, जनसामान्यांचे मेंटेनन्सचे काम असतील, कुठं मुरुम टाकणे असेल, रस्त्यावरती खड्डे अ, झालेले असतील आणि तसेच अ, प्रभागाने वृक्षारोपण, रक्तदान शिबिर असे बरेचसे अ, उपक्रम राबवलेले आहेत पक्षाच्या नेतृत्वाखाली.
अ, खरं तर आपण वेगवेगळी पदे देखील भूषवली आहेत. सध्या आपल्याकडे कोणकोणती पदे आहेत आणि आतापर्यंतच्या पंचवीस वर्षाच्या मध्ये आपण कोणकोणती प- पदे भूषवली आहेत?
मी अ, भारतीय जनता पार्टीचा वार्ड क्रमांक असल्यापासून सत्याऐंशीचा अध्यक्ष होतो. त्यानंतर युवा मोर्चाचा सरचिटणीस होतो. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा मंडल सरचिटणीस होतो आणि मी तसंच सामाजिक कार्यामध्ये सूचित बेरोजगार जिल्हा अध्यक्ष आहे आणि सूचित बेरोजगार अ, शहर अध्यक्ष देखील आहे आणि अ, Maharashtra all P V C owners असोसिएशनचा शहर अध्यक्ष आहे. बरेचसे असे अ, सामाजिक कार्यात देखील मी काम करतोय. आरटीच्या ऑफिसमधले जे जनसामान्यांचे करतोय आणि अ, अशोक कांबळे साहेब युवा मंच मार्फतनं साडेचारशे मुलांना आरटी ऑफिसमधनं फ्री लायसन काढून दिलेले आहे.
अ, खरं तर आपण शहरामध्ये फेरफटका मारत असताना अनेक प्रश्न सध्या तरी उपलब्ध आहेत. सध्या जरी आपण बीजेपीचा भावी उमेदवार असला तरीही स्मार्ट सिटी ही देखील एक भारतीय जनता पार्टीच अ, योजना होती. परंतु अ, स- सध्या आपण शहरामध्ये फिरत असताना स्मार्ट सिटीच्या नावाखाली अनेक रस्ते उखडलेले दिसतात, गटर देखील उखडले आहेत. त्या प्रश्नाकडे आपण कसं बघता आणि ज्यावेळेस आपण अ, आपण सत्तेत जाल, महानगरपालिकेत जाल, ते प्रश्न कशा पद्धतीने अ, मार्गी लावणार आपण?
बरेच काळानंतर स्मार्ट सिटीच्या नावाखाली तर कामं चालू काही ठिकाणी चालू झाले आहेत, काही ठिकाणी झालेले आहेत, काही ठिकाणी अ, अ, अधुरे राहिलेले आहेत. आता यानंतर आता अडीच ते तीन वर्ष झाले नगरसेवक हे पदच अ, नाही, प्रशासकीय असल्यामुळे बरेचसे नागरिकांची कामं खोळंबलेली आहेत आणि त्या माध्यमातून आता इलेक्शन झाल्यानंतर जे काही निवडून येतील ते आता सगळे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जेवढे काही स्मार्ट सिटी बाबत अ, करता येईल तेवढं करतील.
खरं तर नुकतेच पाठीमागच्या दोन तीन वर्षापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देव देवेंद्र फडणवीस आपल्या सोलापूरमध्ये आले असताना त्यांनी I T park असेल, तरुणांसाठी रोजगार निर्मितीसाठी I T park, textile textile park आणून हे देखील आपल्या भाषणात सांगितलं होतं, परंतु त्याची आतापर्यंत तरी अंमलबजावणी झालेली नाही.
नाही, कसं आता फडणवीस साहेब हे मोठे वरिष्ठ नेते आहेत, तर त्यांनी डिक्लेअर केले म्हणताना सोलापूर जिल्ह्यासाठी त्यांनी बरेचसे कामं केलेले आहेत. बरेचसे टेक्स्टाईलच्या माध्यमातून माननीय आमदार बापू सुभाष देशमुखांनी देखील सहकार मंत्री असल्यानंतर बरेचसे कामं केलेले आहेत. आता कसं असतंय माहित आहे का, वरिष्ठांनी वरिष्ठाचं काम करतात, आमदार साहेब आमदार साहेबांचं काम करतात. बापूसाहेब असताना बरेचसे टेक्स्टाईलचे कामं सहकार मंत्री असताना केलेले आहेत.
खरं तर विविध विकास कामे सोडवताना आपण तरुणांचे प्रश्न मार्गी लावता, महिलांचे प्रश्न मार्गी लावता, तसेच वेगवेगळ्या माध्यमातून आपण जरी ते काम जरी नाही झालं तर आपण प्रशासनाच्या विरोधात आतापर्यंत आमरण उपोषण देखील केले, रास्ता रोको देखील केले, घंटनाद आंदोलन देखील यापूर्वी कशामुळे?
सुशिक्षित बेरोजगारचा माझा परिचय सांगायचं म्हणताना स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था असे उपनिबंधित सहकारी संस्था आहेत. त्या माध्यमातून सुशिक्षित बेरोजगार संघटना स्थापन करून सुशिक्षित बेरोजगारचे जे आठ दहा लोक मिळून ते संस्था स्थापन केले आहेत. शासनाने एवढे जी आर काढलेले आहेत, पण बरेच अधिकारी लोकांना किंवा कर काय म्हणते त्याला एम्प्लॉयमेंट ऑफिसच्या मार्फत राबवले जाणार आहे, ते माहीत नसल्यामुळे आम्हाला आंदोलन आणि उपोषण घेण्याची वेळ आली. जवळजवळ आठ वेळा मी सुशिक्षित बेरोजगार उपोषण घेतलेलं आहे आणि पाठपुरावा देखील केलेला आहे.
खरं तर गेले पंचवीस वर्ष आपण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात, परंतु सध्या सध्या आपल्या बीजेपीमध्ये अनेक अनेक लोकांचे इन्कमिंग सुरू होते, परंतु पाठीमागच्या पंचवीस वर्षापासून एवढे आपण काम करत आहात, परंतु येणाऱ्या काळात आपल्याला आपला विचार केला जाईल उमेदवारीसाठी?
भारतीय जनता पार्टी पक्षात आता मोठा वरी केंद्रात आहे, राज्यात आहे, आता शहरात देखील येईलच, शंभर टक्के येतच. पण इनकमिंग विषयी बोलण्याचं म्हणजे आता प्रत्येकाला असं एक कार्यकर्ता वाटत असतं की ज्या पक्ष आहे त्या पक्षामध्ये आपण सामील होणं, काही सेवा करता येते का, अशी भावना व्यक्त करून त्या पक्षात पदार्पण करीत आहेत.
खरं तर नुकतेच आता सोलापूर जिल्ह्यात आपण नगर परिषद किंवा नगरपंचायतचं नुकतेच निवडणूक झाली, त्याला निष्ठावंतांना कुठेतरी डावललं की हा प्रश्न मी तुम्हाला त्यासाठी विचारतो की आपण पंचवीस वर्षापासून बीजेपीची एक निष्ठा, परंतु जे आज येतात त्यांनाच लगेच उमेदवारी दिली जाते, काय?
ते तसं काय उमेदवारी असे डिक्लेअर केलेले नाही आहेत अजून तरी. इनकमिंग वाल्यांतर अजून भारतीय जनता पार्टीने डिक्लेअर केलेलं नाही. आता वरिष्ठांचे कसे म्हणणे असेल त्या पद्धतीने त्यांनी देतील. आणि जो आम्ही आता वीस पंचवीस वर्षापासून कार्य करतो त्या वरिष्ठ माननीय बापूसाहेब असतील, माननीय मनीषभाई देशमुख असतील, त्यांनी आमचा विचार करतील, शंभर टक्के करतील की बुवा एक प्रामाणिक भारतीय जनता पार्टीचा पंचवीस वर्ष कार्य करणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी आता वार्ड अध्यक्षपासून मी आता जवळजवळ शहर कार्यकारी सदस्यपण मी काम केलेलं आहे. आणि पक्षाने जेव्हा जेव्हा विधानसभा लोकसभेच्या टायमाला जसं पक्षाने सुचवले, माननीय बापूसाहेबांनी सुचवले, मनीषभाई सुचवले, त्या पद्धतीने मी काम केलेलं आहे. आता त्यांनी माझी दखल शंभर टक्के घेतील अशी मला खात्री आहे.
खरं तर प्रभाग तेवीस हा खूप मोठा असा प्रभाग आहे. तब्बल छत्तीस ते चाळीस हजाराचा मतदान या ठिकाणी आहे. खरं तर या प्रभागामध्ये झोपडपट्टीचा विषय असेल किंवा हातभाडाचा देखील विषय असेल, तर आपण येणाऱ्या काळात कशा पद्धतीने मार्गी लावणार आहोत?
आता प्रभाग क्रमांक तेवीस हा सोरेगावपासून जवळपास सेटलमेंट आणि सर्व्हिसचा एवढा परिसर मोठा आहे. आता प्रभागात आता चार नगरसेवक येतात. आता प्रत्येक प्रभागामुळे माझ्या इथला तिथला होण्यापेक्षा आता वरिष्ठांनी ज्या पद्धतीने उमेदवार देतील त्या पद्धतीने आता वार्डातली काय अडचणी, दैनंदिन अडचणी अडचणी असतात, नळ पाणी रस्ते हे तर अडचणी असतात, मेंटेनन्स असतो, पण बाकी नागरिकांची सेवा करायला दिवाबत्ती एवढंच लागत असतंय. एवढे काही मोठे काम करण्याचा विषय नसतो. मोठे काम हे आमदार फंडातनं बरेचसे झालेले आहेत. आमच्या प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये बापूसाहेबांच्या फंडातनं बरेचसे रस्ते सोसायटीमध्ये झालेले आहेत. आता वरिष्ठ बाकी मेंटेनन्स कामं म्हणा, अडीअडचणी म्हणा, दैनंदिन अडचणी म्हणा, नळ असेल, ड्रेनेज असेल, रस्ते असेल, लाईट बंद पडलेले असेल, एवढे कामं शंभर टक्के आम्ही करू.
खरं तर सगळ्यात मोठा सोलापूर सिटीला भेडसावणारा प्रश्न म्हणजे महिला सुरक्षितता, कारण यापूर्वी देखील अनेक विचित्र प्रकार असे घडले होते, परंतु रात्री अपरात्री महिला आपल्या व्यवसायानिमित्त किंवा आपल्या बिझनेसच्या निमित्ताने किंवा नोकरीच्या निमित्ताने शहराच्या बाहेरून आत येतात रात्री अपरात्री, परंतु अनेक विचित्र प्रकार या यापूर्वी देखील गेले होते. त्याच्याकडे आपण कसे बघता आणि येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या माध्यमातून कशा या महिलांच्या समस्या कशा मार्गी लावणार आहोत?
नाही, आता सध्या तर पूर्वीसारखी परिस्थिती नाही. मी आता बरेचसे पंचवीस तीस वर्ष झालं, पस्तीस वर्ष झाले मी स्थानिक आहे आणि पूर्वीचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. बरेचसे अगोदर होत होते किस्से, पण आता तसं काय प्रमाण नाही आहे. कारण रात्री गस्तची गाडी फिरते, विजापूर नगर पोलीस स्टेशनची गाडी देखील फिरते आणि तशी काय आता एवढी दहशत राहिलेली नाही आहे. तरी महिलांनी सुरक्षितच आहेत. असं काय किस्से आमच्या प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये अशी अजून तरी घडलेले किस्से नाही आहेत.
खरं तर सोलापूर हे महाराष्ट्राचं खरं तर केंद्रबिंदू आहे, कारण पालखी महामार्ग देखील आपल्या सोलापूर जिल्ह्यात आहे. अक्कलकोट देवस्थान आहे, तुळजापूरहून येणार रस्ता आहे, इकडे विजापूरहून येणार रस्ता आहे, पुण्याहून येणार रस्ते आहेत, परंतु रस्ते अपघाताचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर काय प्रतिबंध काय करण्यात येणाऱ्या काळामध्ये आपण?
नाही, आता बरेचसे वरिष्ठ गडकरी साहेबांनी बरेचसे सिटीच्या आजूबाजूचे रस्ते खूप छान केलेले आहेत, ऍक्सिडेंट होऊ नये म्हणूनच केलेले आहेत आणि बायपास देखील मंजूर केलेला आहे सोलापूरमध्ये. आणि विजापूरवर जे लोडेड गाड्या होते ते देखील बंद केले आहेत माननीय बापूसाहेबांनी वगैरे आंदोलन उपोषणच्या माध्यमातून बरेचसे कामं झालेले आहेत. आता ऍक्सिडेंटचं प्रमाणही बरचसं कमी झालेलं आहे.
खरं तर आपण खूप छोटे कार्यकर्ता म्हणता येईल, परंतु जे वरिष्ठ आहेत आपले सुभाषबापू देशमुख असतील, देशमुख मालक असतील, हे या महानगरपालिकेच्या निमित्ताने एकत्र आले, त्याकडे कसे बघता?
नाही, एकत्रच म्हणजे पूर्वीपासून एकत्रच आहेत, पण लोक आता तसं चर्चा करतात, आता ह्याने ह्याच्यावर गेले त्यांच्यावर, ते वरिष्ठ आहेत, मी त्यांच्याविषयी काही बोलू शकत नाही.
म्हणून तर म्हणते आपण छोटे कार्यकर्ता.
आमचे नेते आमचे नेते विजयकुमार देशमुख बी आहेत, चांगले संबंध बी आहेत आणि माननीय बापूसाहेब तर आमचे नेते आहेत, मनीष भाई नेते आहेत आणि पक्षा जसं सुचेल तसे आम्ही कार्य करतोच.
तर आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपण माझा माझा प्रभाग माझे विजन, काय असणार आपले विजन आपल्या प्रभागासाठी?
माझ्या प्रभागाचं विजन म्हणजे आता सांगितलं की दैनंदिन जीवनामधले नळ, पाणी, ड्रेनेज, रस्ते यांना प्राधान्य देणार आहे. आणि अ, प्रभागातले उद- उद्योग, महिलांना उद्योग म्हणा, वृद्ध वृद्ध लोकांना गार्डन म्हणा, त्यांच्यासाठी वॉकिंग ट्रॅक म्हणा, असे बरेचसे अ, मनात इच्छा आहे. आता बघू, आता वरिष्ठांनी अ, सेवा करायची संधी दिली तर शंभर टक्के प्रभागाचा विकास मी करणार.
अ, तर हे होते भारतीय जनता पार्टीचे सुभाष कृष्णात पाटील. हे गेल्या पंचवीस वर्षापासून बीजेपीची एकनिष्ठ असून आणि त्यांनी अनेक कामे देखील या प्रभागामध्ये तसेच शहराच्या विकासासाठी केले आहेत. आणि माझा प्रभाग मा-, माझे व्हिजन या कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभाग घेतला. त्यांनी आपल्याशी दिलखुलासपणे गप्पा मारल्या. त्यांनी आपल्या, अ, येणाऱ्या काळात तरुणांचे असेल किंवा महिलांचे प्रश्न, तसेच शे-, अ, शहरातील बेरोजगारीचा प्रश्न, स-, तसेच लाईट पाणी हे तर प्रश्न आहेतच, परंतु अनेक नवीन प्रश्न जरी आले तर ते प्रामुख्यानं शहराच्या विकासासाठी आणि आपल्या प्रभागाच्या विकासासाठी ते सातत्यानं महानगरपालिकेत मांडू आणि त्या, ते, ते प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करू देखील, असं, अ, आम-, आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं. साहेब, आपण आपल्या, अ, चर्चेत सहभागी झाला, अ, अभिनंदन आणि आपल्या उमेदवारीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब. धन्यवाद साहेब.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.